ठाणे महानगरपालिकेच्या वतीने माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरण जनजागृती व हरित शपथ स्पर्धा दोन हजार सव्वीसमध्ये ठाणेकरांनी सहभागी व्हावे. ठाणे महानगरपालिकेतर्फे माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरण जनजागृती व हरित शपथ स्पर्धा दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात आले असून ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील स्वयंसेवी संस्था, महाविद्यालये, ठाणे महानगरपालिका व खाजगी शाळांना सहभागी व्हावे असे आवाहन महापौर शर्मिला पिंपळकर व महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. पर्यावरण संवर्धनाबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण करणे, लोकसहभाग वाढविणे तसेच नाविन्यपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रमांना प्रोत्साहन देणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. स्पर्धा दोन टप्प्यात होणार असून प्रथम टप्प्यांसाठी पंचवीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तर द्वितीय टप्प्यांसाठी वीस ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत माहिती ऑनलाईन सादर करावी लागणार आहे. स्पर्धेचा निकाल सात सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी आंतरराष्ट्रीय स्वच्छ हवा दिनानिमित्त जाहीर करण्यात येणार आहे. स्पर्धेत चार गटांचा समावेश असून स्वयंसेवी संस्थांसाठी महापालिका स्तरावर, महाविद्यालयांसाठी परिमंडळ स्तरावर तर ठाणे महानगरपालिका व खाजगी शाळांसाठी प्रभाग समिती स्तरांवर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्वयंसेवी संस्थांना रील, डॉक्युमेंटरी निर्मिती व हरित शपथ या दोन्ही प्रकारात सहभाग बंधनकारक असून प्रत्येक टप्प्यात किमान पाच विषयांवरील व्हिडिओ सादर करणे आवश्यक आहे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमधून किमान दहा टक्के किंवा दोनशे पर्यावरण दूत निवडून विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबवायचे आहेत. शाळांनी किमान एक ते पाच जनजागृती कार्यक्रम आयोजित करून त्यांचे जिओ टॅग, छायाचित्रे व सोशल मीडिया लिंक सादर करणे आवश्यक राहणार आहे. सहभागी संस्था आणि आस्थापनांनी दोन्ही टप्प्यात स्वतंत्र माहिती ऑनलाईन सादर करणे आवश्यक असून गुणांकन स्वमूल्यांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. आवश्यकतेनुसार प्रत्यक्ष पाहणी करून अंतिम गुण निश्चित केले जातील. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नोंदणी लिंक ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून अधिक माहितीसाठी W W W dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी किंवा P C C T M C dot H O at rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधावा असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले आहे.